नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपले एक शेतकरी आहेत मनोज हराळे, रुद्रवाडी गाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव या ठिकाणचे हे शेतकरी आहेत आणि यांचा द्राक्षाचा आपण ब्लॅक व्हरायटीचा सरिताचा प्लॉट केलेला आहे आणि त्यांचाच एक माणिक चमनचा असं टोटल 2200 झाडांचा द्राक्ष व्हरायटीचा प्लॉट आहे आणि त्यांनीच यांच्या जुन्या मंडप पद्धतीमध्ये या ठिकाणी तैवान पिंक या पेरूची लागवड केलेली आहे. द्राक्षाबरोबरच ते आपल्याकडनं पेरूचंही मार्गदर्शन घेत असतात. यामध्ये पेरूच्या मार्गदर्शनामध्ये पानाची कॅनोपी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फळांच्या साईजसाठी जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे त्यामध्ये आपण यांना मदत करत असतो. त्या शेड्यूलप्रमाणेच आपण या तैवान पिंकच्या पेरूसाठीही आपण यांना शेड्यूल दिलेला आहे. आता सध्या छाटणी होऊन हा प्लॉट तयार आहे. या ठिकाणी भरपूर अशी सेटिंग या ठिकाणी या पेरूंची झालेली आहे. या टेम्परेचरमध्ये सेटिंग करून घेणं खूप अवघड होतं, परंतु कसं आहे, Super 5G असेल किंवा सिलिकॉन बेस्ड टॉनिक असतील यांच्या प्रयोगाने आणि पानाची जी जाडी आहे, पानाचा जो लवचिकपणा आहे हा अत्यंत मजबूत असणं गरजेचं आहे, कारण की सेटिंग होण्यामध्ये पानं खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि याच दरम्यान आपल्याला नायट्रोजन सोडून फॉस्फरस आणि पोटॅशियम ह्या दोन खतांवरती चांगला भर द्यायचा असतो. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये फॉस्फरसची गरज या झाडांना खूप असते, परंतु शाकीय वाढीमध्ये नायट्रोजन आपण देणं गरजेचं असतं. या काही गोष्टी आहेत. त्याचनंतर फार्मड्रीम ॲग्रो सोल्युशनचं 5G, Super 5G हे प्रोडक्ट आपण साधारण आता याची एक 4 दिवस झाले ही फवारणी होऊन. त्यानंतर अशा भर दुपारच्या आता सध्या 12:50 आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत आणि या ठिकाणी इतर जे पीक आहेत दोपहार धरत आहेत, पानं मुरगळल्यासारखी होत आहेत, परंतु हा जर प्लॉट आपण पाहिला अतिशय टवटवीत आणि एकदम फ्रेश अशा स्वरूपाची पानं आपल्याला दिसतील. कसल्याही प्रकारचा पाने मुरगाळण्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला झालेला दिसणार नाही. हा त्या Super 5Gचा रिझल्ट आहे. अतिशय जबरदस्त नियोजन हे शेतकरी देखील करतात. आता सलग साधारण 2 वर्ष जुना हा प्लॉट आहे, छाटणी घेऊन आता चांगल्या स्वरूपाची सेटिंग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर पेरू व्यवस्थापनाबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि लागलीच खाली एक लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आपण पेरूविषयी अतिरिक्त माहिती आमच्याकडनं जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर व्हॉट्सअप क्रमांकावरती आम्हाला संपर्क साधा आणि पेरूचं जे खत व्यवस्थापन आहे या संदर्भात आमच्याकडनं माहिती जाणून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. आमच्या Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे इतर पेरू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला व्हायरल करा, आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा. मित्रांनो, एवढं आमच्यासाठी तुम्ही नक्की करा. तर येथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कॅल्शियम नायट्रेट ह्या तीन मुख्य अन्नद्रव्याची गरज आहे. याच्यामध्ये 13-0-45वर तुम्ही चांगलं फोकस करा. आता ही जी काही सेटिंग आहे साधारण आता 100 एक आसपास सेटिंग आहे झाडाला, 100 एकच्या पुढंच भरपूर फळ आहे. परंतु ह्याच्यातले 30-40 फळ हे जरा टेम्परेचरमुळे गळू शकतात आणि जर टिकवण्यासाठी आपल्याला ह्या तीन खताचं नियोजन आपल्याला करायचं आहे खालून. आणि फवारणीमधलं Super 5G सारखं जे टॉनिक आहे, थोडीशी आता ही सेटिंग आपण आता फवारणी झालेलीच आहे 4-5 दिवस. आता ही जी पुढची फवारणी आहे आपली 15 दिवसानंतर घ्या, म्हणजे जो पानाचा हा आकार आहे थोडासा रुंदावल आणि पानं या ठिकाणी सतेज राहतील. ट्रेस जे उन्हाचा आहे तो पण यावरती कमी राहील, कारण की सिलिकॉन बेस्ड ते टॉनिक आहे. त्याचबरोबर इतर फुलविक ॲसिड ह्या ज्या गोष्टी आहेत, स्वीड आहे त्याच्यामध्ये चांगलं काम करतं ते आपल्या ह्या प्लॉटमध्ये. द्राक्षावरही आपण घेणारच होता सबकिन झाल्यावर, परंतु आता इथं त्याचा 15 दिवसानंतर एक प्रयोग आपण नक्कीच करायला पाहिजे. अशा आता सगळा प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, कुठल्याही प्रकारचं थ्रिप्स नाही, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आपल्याला कीट किंवा रोग या ठिकाणी पाहायला भेटणार नाही आहे. सेटिंगही चांगली होते, त्याचबरोबर एकदम जबरदस्त नियोजन आहे तुमचं.